संदीपजी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, काय सांगाल?
हॅलो, ते घ्या ना तिकडे घ्यायला सांगा लिंक.
जगभरातल्या सर्व मराठी बांधव आणि भगिनींचं मनापासनं मनापासनं अभिनंदन. सगळ्यांच्या रेट्यामुळे जी मागणी अनेक वर्ष प्रलंबित होती त्या मागणीला यश मिळालेलं आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल जगभरातल्या सर्व मराठी बांधव आणि भगिनींचं मनापासून अभिनंदन. आपल्याला आठवत असेल तर जी शिवतीर्थावर सभा झाली होती त्यामध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब उपस्थित होते. त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांनी जे भाषण केलेलं, काही मागण्या ठेवलेल्या, त्या मागणीमध्ये पहिली मागणी होती की हा जो विषय प्रलंबित आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा विषय, या विषयावर तातडीने काम व्हावं आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी त्यांनी केली होती. त्या मागणीला अखेर यश आलेलं आहे आणि त्याबद्दल श्री नरेंद्र मोदी साहेबांचं सुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि मराठी भाषेचा इतिहास जर आपण बघितला तर 6व्या शतकापासून, 7व्या शतकापासून तो मराठी भाषा ही या महाराष्ट्र भूमीत वाढली, मोठी झाली, अनेक ग्रंथ लिहिले गेले त्याच्यावर, अनेक त्याच्यामध्ये भाषा उत्पत्ती झाली. त्यामुळे मला असं वाटतं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे क्रमप्राप्त होतं. थोडं उशीर झाला पण मिळालं, याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
अनेक वर्षांच्या लढ्याला यश मिळालं असं म्हणता येईल.
निश्चितपणे जगभरातल्या सर्व मराठी बांधवांची मागणी होती, लढा होता, अनेक संघटना होत्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यामध्ये अग्रेसर होते आणि हे यश सर्वांचंच आहे.
निवडणूक
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या घोषणा आणि निर्णय घेतले असं बोललं जातं.
योजना राबवतात विरोधकांना.
मला असं वाटतं आपल्याला आठवत असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावर ही मागणी केली होती, त्या मागणीला यश आलं आहे आणि त्याबद्दल खरोखर मनापासून सर्व, म्हणजे हे काही एकट्याचं यश नाही, सर्व मराठी जगभरातल्या मराठी बांधव आणि भगिनींचं हे यश आहे.
तुम्ही म्हणतायत मात्र श्रेयवाद कुठेतरी पाहायला मिळतो, कारण की ज्या पद्धतीने काल झालं त्यानंतर सगळीकडे श्रेय घेण्याचा एक प्रयत्न सुरू झाला, कसं बघताय?
मला असं वाटतं ह्याचं जर श्रेय कोणाला जात असेल तर जगभरातल्या मराठी माणसाला जात.
या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु मराठी उद्योजक असतील किंवा मराठी तरुण असतील त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न मोठ्या संख्येने प्रलंबित आहे. त्या ठिकाणी कशा प्रकारे आता सरकारने योजना आणि उपाययोजना राबवल्या पाहिजेत त्याच्यावरती काय सांगाल? कारण अनेक वर्षापासून तुमचा हा लढा पाहायला मिळाला.
असं आहे, आज काल मराठी भाषेला जो दर्जा मिळाला आहे, मला वाटतं एक उत्सव या महाराष्ट्रात साजरा केला गेला पाहिजे. जे मिळालंय त्याच्यावर आनंद सुद्धा व्यक्त करता आला पाहिजे. उगीचच कोणीतरी कोणाच्या तरी पोटदुखीमुळे हे होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे की मिळालेल्या गोष्टीचा तर पहिले आनंद साजरा करा, मग नाही मिळालेल्या गोष्टींवर आपण लढूच.
या ठिकाणी आता राष्ट्रीय प्रश्न आहे, वरळी विधानसभेतून सदावर्ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याच्या
आपण नंतर बोलूया या विषयावर, आज मराठी भाषेच्या विषयावर बोलू.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर, दुसरं विषय. आणखी म्हणजे
चला, धन्यवाद.
सर काय आले समोर सर.
नाही. नाशिक दौरा.